मारहाण करून कोऱ्या कागदावर सह्या घेऊन बनावट राजीनामा कोहिनूर महाविद्यालयास चांगलाच महागात पडलाय. छत्रपती संभाजीनगर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ अंतर्गत तक्रार समितीने नुकताच देवमन नारायण ताठे यांचा तक्रार अर्ज निकाली काढून देवमन ताठे यास सेवा सातत्य व मागील संपूर्ण थकीत वेतन नऊ टक्के व्याजदराने देण्याचं व सेवेत रुजू करून घेण्याचे कोहिनूर महाविद्यालय खुलताबाद यास आदेशित केलेत. देवमन ताठे हे कोहिनूर महाविद्यालयात दोन हजार बारा पासून मान्यताप्राप्त पूर्णवेळ सेवक या पदावर कार्यरत होते. कोहिनूर शिक्षण संस्थेचा अध्यक्ष मजहर खान व इतर प्राध्यापकांच्या सहाय्याने देवमन यास महाविद्यालयाच्या खोलीमध्ये डांबून जबर मारहाण करून कोऱ्या कागदावर बळजबरीने सह्या घेण्यात आल्या होत्या. देवमनने जेव्हा सेवेचा राजीनामा देण्यास नकार दिला तेव्हा देवमनने केलेल्या सह्यांचा वापर करून मजहर खान याने देवमन यांचा बनावट राजीनामा तयार करून त्यास सेवामुक्त केलं. देवमन याने मजहर खानच्या या कटकारस्थानाविरोधात पोलीस प्रशासन व इतर विविध प्राधिकरणांकडे तक्रारी करून न्याय मागितला, परंतु देवमन यास अखेर कोणत्याही प्रशासनाकडून किंवा प्राधिकरणाकडून न्याय मिळाला नाही. म्हणून देवमनने शेवटी कंटाळून आणि हताश होऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ अंतर्गत तक्रार समितीकडे तक्रार दाखल केली होती. तक्रार समितीने वादी व प्रतिवादींच्या वकिलांचं म्हणणं ऐकून मजहर खान याने तयार केलेला देवमन यांचा बनावट राजीनामा रद्द केला व देवमन यांची तक्रार अर्ज मंजूर करून सेवा सातत्य व मागील संपूर्ण नऊ थकीत वेतन नऊ टक्के व्याजदराने देण्याचं व सेवेत रुजू करून घेण्याचे कोहिनूर महाविद्यालयास आदेशित केलेत. वादीच्या वतीने ॲडव्होकेट राम शेलकर यांनी काम पाहिले. सतत वादाच्या भोवऱ्यात असलेले कोहिनूर महाविद्यालयाच्या संस्था चालकाने यापूर्वी मानसशास्त्र विभागात सहाय्यक प्राध्यापक असलेल्या डॉक्टर प्रज्ञा काळे यांचा छळ करून बडतर्फ केलं होतं. तीन महिन्यांपूर्वी या प्रकरणातही औरंगाबाद खंडपीठाने या प्राध्यापक महिलेस मागील वेतन देऊन रुजू करून घेण्याचे आदेश कोहिनूर महाविद्यालय व संस्था चालकास दिले असून या संस्थेस हा दुसरा दणका विद्यापीठ तक्रार समितीने दिलाय.
नमस्कार, मी राम शेलकर ॲडव्होकेट आणि हे देवमन नारायण ताठे. देवमन नारायण ताठे कोहिनूर महाविद्यालयामध्ये शिपाई पदावर दोन हजार बाराला रुजू झाले. पण संस्थेचा कारभार असा आहे की त्यांच्या बुद्धीला पटेल तशा पद्धतीनं ते कारभार चालवतात. कायदा काय सांगतो, नियम काय आहे आणि संस्थेचं आणि कॉलेजचं उद्दिष्ट काय आहे ही बाब त्यांनी फार बाजूला करून ठेवली. त्यांच्या मनात येईल तशा पद्धतीनंच ते कारभार चालवतात. जेव्हा त्यांच्यासोबत एखादा सूर जुळणार नाही कोणासोबतचा, त्या दिवशी ते त्याला सांगतात उद्यापासून कामावर येऊ नको. त्याला कुठली नोटीस देणार नाही, काही नाही, चौकशी करणार नाही. त्यांच्या पद्धतीनं त्यांच्या मनाला बुद्धीला पटेल तशानुसार करतात.
देवमन नारायण ताठेसोबत तसंच झालं. हा जे सांगेल ते काम जर कर केलं नाही तर ते दुसऱ्या दिवशी म्हणतात राजीनामा दे, आणि यानं राजीनामा दिला नाही म्हणून याला एका खोलीत डांबलं, याला मारहाण केली, कोऱ्या कागदावर सह्या घेतल्या आणि कोऱ्या कागदावर सह्या घेऊन त्याचा राजीनाम्यासाठी वापर केला आणि दुसऱ्या दिवसापासून आता कॉलेजला येऊ नको असं सांगून दिलं. पोलिसात तक्रार दिली, शिक्षण संचालकाकडे तक्रार दिली, अन्य वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार दिला, काही फायदा झाला नाही. महाविद्यालयाच्या तक्रार निवारण समितीकडे तक्रार दिली. मग त्यांनी दोन्ही पक्षाची हिअरिंग घेतली, सुनावणी घेतली, दोन्ही पक्षांचं म्हणणं ऐकून घेतलं, सगळे कागदपत्र तपासले. त्यावरून त्यांच्या लक्षात आलं की कोऱ्या कागदावर सह्या घेतल्या आणि त्या सह्यांचा वापर राजीनाम्यासाठी केला. चुकीच्या पद्धतीनं चालू आहे सगळा कारभार. म्हणून समितीनं एकमतानं निर्णय दिला की त्याचा राजीनामा चुकीचा आहे, बेकायदेशीर आहे, म्हणून त्याला सेवा सातत्य दिलं पाहिजे, त्याला सेवेत रुजू करून घेतलं पाहिजे, मागील पूर्ण काळाचं त्याला वेतन दिलं पाहिजे, त्या वेतनावर व्याज दिलं पाहिजे नऊ टक्के आणि संस्थेला पाच हजार रुपये कॉस्टचा सुद्धा आदेश दिला. देवमन नारायण ताठेसारखंच एक डॉक्टर प्रज्ञा काळेंचं मॅटर आहे. प्रज्ञा काळेंना सुद्धा असंच अचानक सांगून दिलं गेलं होतं की उद्यापासून कॉलेजला यायचं नाही. त्यांनी सुद्धा न्यायालयीन लढा दिला, हायकोर्टापर्यंत गेल्या, हायकोर्टानं सांगितलं रुजू करून घ्या, त्यांचं वेतन द्या, पण त्यांनाही रुजू करून घेतलं नाही. हायकोर्टाचा, समितीचा, न्यायालयांचे आदेश असतात तरीसुद्धा हे त्याला जुमानत नाही. आदेश झाल्यानंतर प्राचार्याकडे रोज देवमन नारायण ताठे आणि प्रज्ञा काळे दोघीही जात होते आणि आम्हाला रुजू करून घ्या म्हणत होते, पण प्राचार्यांनी रुजू करून घेतलं नाही. मग पत्र दिली रजिस्टर पोस्टानं, ते रजिस्टर पोस्टाची पत्रसुद्धा ॲक्सेप्ट केली नाही, इन्कार म्हणून सगळी परत आली. यांच्या मनात जे असेल त्यानुसार हे संस्था चालवतात, पण शेवटी कायदा हा खूप महत्त्वाचा आहे आणि कायदा त्यानुसारच न्यायालयात सत्य ठरतो आणि त्यानुसार विजय होतो. देवमनचा आणि डॉक्टर प्रज्ञा काळेंचं एक उदाहरण आहे की कायदा श्रेष्ठ आहे, कायद्यापेक्षा कोणीही मोठं नाही. कोणी कितीही दादागिरी केली आणि कितीही मुजोरपणा केला तरी कायद्यानुसारच काम चालवावं लागेल आणि कायद्यानुसारच सगळा कारभार चालवावा लागेल. त्याचं एक फार मोठं छान उदाहरण आहे. Thank you.
प्रतिनिधी अमोल काळे, star Maharashtra news, Chhatrapati Sambhajinagar.